चंपा चौक ते आकाशवाणी रस्त्याच्या मोजणीला पुढील आठवड्यात प्रारंभ. रुंदीकरणावर येणाऱ्या मालमत्ताधारकांना बजावणार नोटिसा. छत्रपती संभाजीनगर चंपा चौक ते जालना रोड या रस्त्यावरील अतिक्रमणाची मोजणी करण्यासाठी दोन वेळा नगर भूमापन विभागाने प्रयत्न केला, मात्र नागरिकांच्या विरोधामुळे मोजणी होऊ शकली नाही. आता पुढील आठवड्यापासून येथील मोजमोजणीचे काम हाती घेण्यात येणार असल्याची नगर भूमापन अधिकारी समीर दानेकर यांनी दिली आहे. या रस्त्यावर सुमारे एक हजारापेक्षा जास्त मालमत्ता बाधित होणार आहे. बहुतांश मालमत्ता या निवासी असल्याने त्यावर पंधरा ऑगस्टनंतरच कारवाई करण्याचे निर्देश होते. पुढील आठवड्यापासून रोवरद्वारे ही मोजणी पूर्ण केली जाणार आहे. मोजणीनंतर मार्किंग केली जाईल. बाधित होणाऱ्या मालमत्ताधारकांना नोटीस बजावून अतिक्रमण काढण्यात येणार असल्याचे मनपाचे अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान मोजणी व मार्किंग करताना नागरिकांनी यापूर्वी विरोध केला होता. त्यामुळे पुढील आठवड्यात करण्यात येणाऱ्या मोजणी मार्किंगवेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार असल्याची माहिती मनपाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. मनपा अधिकाऱ्यांनी स्वतःहून अतिक्रमण काढावे असे आवाहन केले आहे. पुढील आठवड्यात चंपा चौक ते जालना रोड या रस्त्याची मोजणी आणि मार्किंग करण्यात येणार. या मालमत्ताधारकांना नोटीस बजावणार असून नुकसान टाळण्यासाठी त्यांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घ्यावे असे संतोष ओवळे यांनी सांगितले आहे.